चला कोण उतरू दे की मला फार्मास बघून येऊ दे की. एक तर आम्ही किती दिवसात ना आलोय. कुठे चाललाय?
या, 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 या. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या आमच्या दरबारामध्ये या.
काय चिवताय पण आहे होय चिवताय. लय गाय. चला आता आलो आपण फायनली. किती दिवस झाले चिवबाळ आम्ही आलेलो, तर अजून 10 दिवसांनी वर्ष होईल मी आलेली. मी चिवच्या बड्डेला आलती हो, त्याच्या बाळ झाल्यानंतर ना आलीच नाही आणि आता काय बाळ पण आले. म्हणलं कशाला उतरती हा, इकडं बोलव. आणि कसं आलाय लगे किचन मध्ये बघ दिशा चहा प्यायला.
कुठं?
इथनं येत असेल की.
ते कोण कुठनं? ते उघडच आहे ना. नाही ते.
चला आता काय कर नाही. पप्पा घ्या, पप्पा घ्या, पप्पा घ्या, पप्पा घ्या, पप्पा घ्या, पप्पा घ्या.
पुढे पुढे पुढे.
काय रडावलंय आत्याने? हाणलं का पोरीला? ना अग बाळ हुसमर हुसमर रडत गो बाळ माझं. नाही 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 नाही. आजी आजी आहे की. कोण आहे अनोळखी? ओळखत नाही.
तू आत्या म्हणते का नाही पुन्हा?
पहिल्यांदाच आत्याकडे आली या. आणि मामाचा थाट तर मामा. हा हा, ह्यांना देतावर.
काय किती रडायले?
लय रडलं गो बाळ. तो कसला कप आहे आई ओ, खेलाय तुला, खेलाय खेलाय, खूप छान छान खेलाय.